नमस्कार, मी सी ए रमेश प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोज सारखा आज सुद्धा मी तुम्हाला रिअल इस्टेट Redevelopment ह्याच्यावर खूप चांगला बातमी घेऊन आलेलो आहे. आज आपण चर्चा करू की महाराष्ट्र शासनाने तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला स्लम रिडेव्हलपमेंटला घेऊन ज्या Slum Redevelopment म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाचा माध्यमातून कुठल्या प्रकारचं रिडेव्हलपमेंट, ज्याला आपण म्हणतो Cluster Development करण्यासाठी काय परिपत्रक किंवा शासन निर्णय घेतलेला आहे आपण बघू. असं म्हटलं गेलं की जिथे पन्नास एकर किंवा जास्त जागा आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा, पन्नास एकरपेक्षा जास्त जागेवर एखाद्या पन्नास टक्केपेक्षा जास्त स्लम असतील आणि उर्वरित प्रायव्हेट लँड असेल तर त्याचं Redevelopment Slum Redevelopment Authority मार्फत करता येईल ॲज ए Cluster Development. ह्यासाठी नोडल एजन्सी म्हणून एस आर एचा सीईओला नेमलेला आहे. त्याच्यानंतर असं म्हटलं गेलं की स्लम ऑक्युपाईड लँड असेल, land owner consent is not needed. म्हणजे कलम थर्टी थ्री दहा मध्ये असं नमूद केलंय की लँड ओनरचा कन्सेंट लागतो, पण असं जेव्हा Cluster Development केलं जातात पन्नास एकरपेक्षा जास्त जागेवर तर तिकडे आपल्याला जमीन मालकाचा एन ओ सीचं गरज नाहीये. स्कोप एक्सपांडेड आहे, म्हणजे स्लम्स आहे, डिलॅपिडेटेड चॉल्स आहे किंवा अनसेफ स्ट्रक्चर्स आहे, ओल्ड इंडस्ट्रियल कमर्शियल प्रिमाइज आहे, even government semi government buildings आहे. ह्या सर्व ज्या पन्नास एकर जमीनवर जे आहे ह्या सर्वला सामील करून घ्यावं आहे. तर आता ह्याला अप्रुव्हलचा प्रोसेस कसा असेल, तर ह्याच्यात असं म्हटलंय की सुरुवातीला C O S R A जो आहे हाय पॉवर कमिटीचा एक सदस्य असतील आणि ते हाय पॉवर कमिटीकडे ह्या प्रस्ताव घेऊन जातील. हाय पॉवर कमिटीमध्ये हाऊसिंग सेक्रेटरी असतील, अर्बन डेव्हलपमेंटचे सेक्रेटरी आहे, बी एम सी कमिशनर आहे, सी ओ एस आर एचा आहेत आणि कन्सर्न ऑथॉरिटी असतील. आणि ह्या सर्वांचं समोर ह्या एक Cluster Development ज्याला आपण म्हणतोय झोपडपट्टी पुनर्विकास, जे पन्नास एकरपेक्षा जास्त जागेवर करायचं असेल ते घेऊन जातील आणि ते कलम तीन क स्लम ऍक्ट अंतर्गत त्याला एक मंजुरी दिला जाईल. याच्यामुळे काय होईल की इम्प्लिमेंटेशन जे केलं जाईल ते डेव्हलपर मार्फत केलं जाईल. तर डेव्हलपर जे आहे, एखादा डेव्हलपर त्यांना चाळीस टक्केपेक्षा जास्त जमीन त्याच्या असेल क्लस्टर लँडमध्ये त्याला प्राधान्यता दिला जाईल. Of course high power committee जी आहे त्यांच्या सँक्शन लागेल किंवा ते जॉईंट व्हेंचर टेंडर प्रोसेस सुद्धा करता येईल. ह्या पद्धतीने त्या इम्प्लिमेंट करता येईल. म्हणजे प्रोजेक्ट जे आहे गव्हर्नमेंट जॉईंट व्हेंचर किंवा ट्रान्सपरंट टेंडर प्रोसेस ह्या पद्धतीने पण करता येईल.
आणि हे फेज वाईज डेव्हलपमेंट पण करता येईल, ज्यांनी मार्फत ऑफकोर्स त्याला चेंजेस जे करायचं असेल हाय पॉवर कमिटीचा परवानगी लागेल. आणि ट्रान्झिट अकोमोडेशनला ज्या डेव्हलपर आहे त्यांना कमीत कमी दोन वर्षाचा भाडा अगोदर द्यावा लागेल, पुढच्या तीन वर्ष पोस्ट डेटेड चेक द्यावा लागेल. ह्या पद्धतीनं टर्म्स अँड कंडिशन सुद्धा दिलेलं आहे. आता जिथे पन्नास एकरपेक्षा जास्त जागा आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त स्लमवाले आहेत, तर ह्याला नॉन स्लम एरिया जे एकूण पन्नास टक्के आहे किंवा पन्नास टक्केपेक्षा कमी जागा समजा नॉन स्लम आहे त्याला कशा प्रकारच्या ट्रीटमेंट दिलं जाईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर rehab equal to legally authorised areas, म्हणजे ज्या काही लिगली ऑथराइज आहे ह्यांना रिहॅब दिला जाईल. नॉन स्लम स्ट्रक्चरला सुद्धा लिगल स्ट्रक्चर सारखा त्याला लिगली ऑथराइज एरिया म्हणजे ज्या लिगली ऑथराइज एरिया आहे त्या सर्व त्यांना रिहॅब पोर्शनमध्ये दिलं जाईल, नॉन स्लममध्ये असले तरी सुद्धा. प्रायव्हेट लँड ओनर्स जे आहेत त्यांना सुद्धा इक्वलंट एरिया किंवा F S I up to fifty percent दिला जाईल किंवा त्यांचं जमीन जे आहे ते लँड ॲक्विजिशन ॲक्ट प्रमाणे त्याला घेतला जाईल. त्यामुळे काय होईल, त्यांना रेडी रेकनरप्रमाणे किंमत दिला जाईल. शेवटी पन्नास एकरपेक्षा जास्त जिथे पन्नास टक्केपेक्षा जास्त स्लम असतील त्यांचं एक Cluster Development होणं अपेक्षित आहे. गव्हर्नमेंट आहे, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगचं जमीन असेल तर ह्याला कॉम्पन्सेशन जे आहे पेबल टू the authority ते दिलं जाईल, कॉम्पन्सेशन दिलं जाईल आणि त्यांच्या एन ओ सी गृहीत दिला जाईल. त्यात पण सी आर झेड असेल, समजा सी आर झेडमध्ये स्लम असेल, allowed within the incentive F S I आणि हे सर्व इन्सेंटिव्ह एफ एस आयमध्ये दिलं जाईल. Rehab site within five kilometre म्हणजे रिहॅब जे आहे सी आर झेडमध्ये एखादा स्लम असतील तर त्यांना पाच किलोमीटरचा आत त्यांना पर्याय जागा दिला जाईल. काही ठिकाणी रिझर्व प्लॉट असतात, तर सम तिथे झोपडपट्टी झाला असेल थर्टी थ्री टेन प्रमाणे, काही डी सी पी आर प्रमाणे प्रोरेटा पण असेल नॉन स्लम एरियाला, आणि rehab of reserve land T D R in situ up to चार चार एफ एस आय प्रमाणे दिला जाईल. तर planning and F S I जे आपण बघतो तर मास्टर लेआउट प्लान जे मॅन्डेटरी आहे हे अप्रुव्हल जे आहे C O S R A plus high power committee, high power committee sanction लागेल. F S I calculation प्रोरेटाप्रमाणे जायला केलं जाईल, ज्याला आपण रेग्युलेशन थर्टी थ्री सेवन आहे, थर्टी थ्री पाच आहे किंवा तेहतीस नऊ आहे, याप्रमाणे क्लस्टर डेव्हलपमेंटचं एफ एस आय calculation सुद्धा केलं जाईल. Existing S R A scheme असेल त्याला आपण मर्ज करता येईल, तर so that it becomes easier. त्याचप्रमाणे एक्झिस्टिंग रिहॅब बिल्डिंग असेल त्याला मे बी डिमॉलिश आणि त्याला परत त्याच्या रिटेन पण करता येईल किंवा त्याला डिमॉलिश करून नवीन बनवता येईल. तर त्यांच्या एफ एस आय आहे त्याला पूर्णपणे संरक्षण केलं जाईल, प्रोटेक्शन केलं जाईल. सोशल अँड कम्युनिटी प्रोव्हिजन सुद्धा केलं जाईल. इच बिल्डिंग ज्याच्यामध्ये दोनशे स्क्वेअर फीटपेक्षा किंवा जास्त two percent of rehab build area त्याला कम्युनिटी हॉल म्हणून दिलं जाईल. ओपन स्पेस दिला जाईल. बारा टक्के मॅन्डेटरी ओपन स्पेस असेल आणि ते आठ टक्के करायचं असेल, त्याच्यापेक्षा बारा टक्केपेक्षा जास्त पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा कमी करायचं, आठ टक्केपर्यंत करायचं असेल तर त्याला हाय पॉवर कमिटीचं स्पेशल परमिशन किंवा गव्हर्नमेंटचं स्पेशल परमिशन लागेल. आणि ह्या जे एक्झिक्युशन आहे हे टाइम बाउंड करावं लागेल. असं नाही की तुम्ही आज घेणार उद्या काय होईल, त्याला पेनल्टी लेवा टाकला जाईल ज्या विकासकावर आणि हाय पॉवर कमिटी जी आहे त्याला टाइमलाईन पण ठेवलं जाईल. ह्याच्यामुळे प्रॅक्टिकली काय ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंट होणार आहे, एक तर आपला प्रत्येक स्लमवाल्यांचं कन्सेंट जे आहे ते लागणार नाही. ज्या नॉर्मली कन्सेंट स्लमवाल्याचा लागतात ते गरज नाहीये. तर लँड ओनर जे आहे, private owner get structure company, त्यांना जे काही स्ट्रक्चरचं कॉम्पन्सेशन किंवा एफ एस आय ते मिळेल, ते कसंही रेफ्यूज करता येणार नाही. हे कंपल्सरी ॲक्विजिशनमध्ये ते प्रायव्हेट लँड ओनरचं जागा असेल ते घेता येईल. डेव्हलपरचा एखादा एरिया कन्सॉलिडेट होईल, त्या चाळीस टक्केपेक्षा जास्त एरिया असेल तर त्यांना प्रायोरिटी दिलं जाईल, जसं मी ऑलरेडी सांगितलंय. रेग्युलेटरी हार्मनी होईल, म्हणजे cross reference of D C P R केलं जाईल, त्यामुळे it integrating the existing. आणि शेवटी हे येतो की थ्री के ज्या कलम आहे स्लम ऍक्टचा, त्याच्या अंतर्गत ह्याला हाय पॉवर कमिटीचं सँक्शन मिळेल आणि ह्याला कन्सेंट वेवर होईल, लँड एक्विजिशन केलं जाईल. म्हणजे शेवटी ह्या आपला Redevelopment चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. ह्या पूर्ण जी आर आम्ही तुमचं डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, तुम्ही ह्याला बघा, करा, समजून घ्या आणि तुम्हाला काय असेल तर आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा ऑफिसचा नंबर आहे zero two two four two double five one four one four किंवा zero two two four two double five one four two five. आमच्या ऑफिसचा पत्तासुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन कधीही येऊ शकता, ज्यांनी मार्फत तुम्हाला चांगला मार्गदर्शन होईल. खूप खूप धन्यवाद. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. आणि तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.